एक वेगळ्या भूमिकेत तुम्ही दिसताय आणि कोयता तुमच्या हातात आहे, काय नेमकं त्याबद्दल?
नाही, मला खरंच आनंद होतोय, मला खूप बरं वाटतंय, मला समाधान मिळतंय की आज 350 सिनेमे जवळजवळ झालेत, म्हणजे हिंदी मराठी पकडून, पण पहिल्यांदा वेगळं काम करतो. आज विलन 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 असं तर मग टिपिकल विलन मी केलेलं नाही, डोळे असे असे करतात असं काही केलं नाही. ते आतून तो काळा माणूस आहे, म्हणजे माझा रंग जरी काळा असला तरी इथून मी काळा, हे पण काळा मी माणूस ते प्ले केलेला आहे आणि लोकांना तो आवडेल असं मला वाटतंय. लोकांना आवडेल का माहिती आहे का? कारण हा चित्रपटाचे स्क्रीन प्ले, स्टोरी चांगली, त्यातले कॅरेक्टर्स चांगले, ते कॅरेक्टर आजूबाजूचे कॅरेक्टर छान असल्यामुळे माझा विलन थोडंसं उठून येतोय असं मला वाटतंय. की मीच काम चांगलं केलं आहे, माझंच काम बघा असं नाही. सिनेमा चांगला नसेल तर मी किती तीर मारले तरी काही गोष्टी होणार नाही. सिनेमा सगळे चांगले झालेले आहेत, याचं कॅरेक्टर चांगलं आहे, ते मुलाचं काम केलं आहे. सुवर्णाचा एक आयटम सॉन्ग आहे, आयटम सॉन्ग एवढा मोठा आहे, एवढं व्हिज्युअली छान झालेलं आहे, त्यामुळे सगळं तो सिनेमाच मोठा वाटतो. म्हणजे मोठ्या सिनेमात मी विलन करतोय याचा मला अतिशय आनंद आहे.
सर, नावाबद्दल काय म्हणतो? चित्रपट
प्रलय. मी खरं सांगू, मी जेव्हा निर्मात्यांना भेटलो, आमचे सरदार आवळेंना, शूटिंगमध्ये कंप्लीट झालं, तेव्हा माझा आक्षेप होता प्रलय या सिनेमावर, आक्षेप होता माझा. प्रलय फार कादंबरीचं नाव वाटतं, पण त्याच्यानंतर सिनेमा मी जेव्हा बघितला तेव्हा प्रत्येक भावनांचा प्रलय आहे. प्रत्येक कॅरेक्टर जशी धावतात. आज आम्ही आमच्या कॅरेक्टर आमच्या काबूमध्ये नाही आहेत, आम्ही तो प्रलय आम्ही करतोय, त्याचे आम्ही भोगतोय. काही चांगले भोगतोय, काही वाईट भोगतोय, पण प्रत्येकाच्या मनातला हा प्रलय आहे. अख्खा सिनेमा हा प्रलय आहे आणि आमच्या काळ्या लोकांवर, काळ्या वृत्तींच्या लोकांवर आलेला तो प्रलय आहे. आणि तो कसा निपात केला जातो त्या लोकांचा, तो प्रलय आहे, तो पॉझिटिव्हली प्रलय आहे. तर नंतर मलाच हे नाव खूप आवडायला लागलं. आता डिझाईन इतकं छान केलं आहे, काय दिसतोय बघा मी, अरे घेऊन जरा साऊथचं वाटतंय विलन.
मग तेच त्या याच्यावरच येणार होतो आम्ही की साऊथचा सगळा लुक वाटतोय तर.
पण साऊथचं लुक असलं तर ते इंटरेस्टिंग जर वाटायला पाहिजे ना. आज सिनेमा आहे शेवटी. आज एवढे कोटी सिनेमा खर्च केल्यानंतर एक आमचा डिरेक्टर सचिन वारकेने जी मेहनत केली, जे शॉर्ट्स घेतलेले आहेत, मी खरंच त्यांना म्हटलं, माझ्या इन्स्टावर आहे, मी म्हटलंय की मी पहिला वेळेला कोल्हापुरातला सिनेमा मी एन्जॉय केला because of director Sachin Warke जर का सिनेमा केलेला आहे. मी आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा बघा. असं खरं वाईट वाटतंय असं सांगायला, पण आमचा प्रेक्षक चोखंदळ आहे, ज्याला बघायचे ते ठरवतात आणि चांगलं वाटेल. आमचं पोस्टर्स, आमची गोष्टी लोकांपर्यंत पोचतात असं मला वाटतंय. तर
मी अनुराधा धामणे, मी कोल्हापूरचीच आहे आणि कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय हा सिनेमा आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत. 31 ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. प्लीज सगळ्यांना एक विनंती आहे की प्लीज तुम्ही थिएटर्समध्ये जाऊनच फिल्म बघा. प्रलय चित्रपटामध्ये लव्ह अँगल आहे, ॲक्शन ड्रामा बघायला मिळणार आहे, साऊथ ॲक्शन मराठीमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर मराठीमधलं हे पहिलं काम होत असेल साऊथचं, तर ते पाहायला तुम्ही नक्की चित्रपटगृहात जायला पाहिजे.
ॲज अ प्रतीक पाटील म्हणून ॲज अ कॅरेक्टर मी नाव हे केलेलं आहे, कॅरेक्टर ॲज अ प्ले केलेलं आहे. आणि माझा असं रोल आहे की खूप इनोसंट पोरगा आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप इनोसंट पोरगा आहे. बट त्याच्या लाईफमध्ये असं काय घडतंय, तो इनोसंटचं तो ऑपोजिट होतोय, म्हणजे त्याला ऑलमोस्ट एक विलनचा लुक भेटायला लागतोय. मग त्याच्यामध्ये ते कॅरेक्टर डेव्हलप होतंय, खूप असे काय काय गोष्टी घडतात. कॉलेज आहे, कॉलेज लाईफ आहे, रोमॅन्टिक लाईफ आहे, तर त्याच्यामध्ये कळतंय. आव्हान म्हणजे बघा.
विजय पाटकरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता तुमचा?
मला पहिले काय वाटलं की एक्सपिरियन्स ॲक्टर आहे, सो तो मला पहिली हे वाटलं की थोडाफार ॲटिट्यूड असणार आहे, बट नाही, सारखे डाऊन टू अर्थ होते.
सरांसोबत?
सो मजा खूप आली त्यांच्यासोबत.
मी सरदार आवळे. म्हणजे प्रलय या सिनेमासाठी मी ॲज अ प्रोड्युसर काम करते. ते आवडली. आता सध्याच्या ह्याच्यात जे काय चाललंय त्याच्यावरच डिपेंड स्टोरी होती, त्यामुळं आपण तयार केलं.
चित्रपटात विजय पाटकर पण आहेत, मोठं मोठं नाव आहे.
हो.
काय त्याविषयी काय बोला?
आहेत विजय पाटकर साहेब, त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आले, चांगलं काम केलं त्यांनी. आणि पहिल्यांदा
काय वाटतं तुम्हाला?
विजय आमचे शैलेश जो रायटर दुसरा आहे, त्यांनी सरांना कन्वे केले की सर्व सर्वांमध्ये आज ती कॉमेडी आहे, त्यांना कसं भेटलं? नाही नाही नाही, आमचे कलाकार आहेत, म्हणजे आदित्य कुंभार असेल, आता सरांचाच मुलगा आहे आपला प्रतीक आवळे, तो हिरो आम्ही केला आहे. आता ही अनुराधा धामणे जी आता हिरोईन करते या ह्याच्यात, बाकीचे पण सगळे कोल्हापूरचे कलाकार, सिरियलमधले कलाकार, आजूबाजूचे कलाकार, शुभांगी ताईंना पण आम्ही राष्ट्रपतीचं काय हे दिलेलं आहे, पात्र दिलेलं आहे. आम्ही या आता टोटल म्हणजे तुम्हाला सांगतो, आता हा जुगारच आहे आणि ही आता लोकांपर्यंत पोचली पाहिजे. हे माध्यम तुम्ही पत्रकार ह्या नात्याने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लोकांपर्यंत ती पोचवा. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगली करण्याचा प्रयत्न केला आहे, ती लोकांना नक्कीच आवडेल. मी प्रेक्षकांना विनंती करतो की आपली फिल्म 31 ऑक्टोंबरला थिएटरमध्ये रिलीज होते, तर सगळ्यांनी आवर्जून बघा, जेणेकरून मी सगळ्यांनाच म्हणतोय, कारण हा ज्वलंत विषय आहे आणि हा विषय आपण सगळ्यांनी बघितल्याशिवाय तो लोकांच्या समोर येणार नाही आणि तो लोकांना कळणार नाही. आणि ही फिल्म बघितल्यानंतर लोक पेटून उठतील, असं उठले पाहिजेत असं आम्ही आव्हान करतो. तर बघा तुम्ही, त्याशिवाय आम्ही बोलू शकत नाही.